पोलीस वाले त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना इतका मारा जी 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 का त्यांची हट्टी तुटून जाईल काही विरोधी पक्षाचे पाच पंचवीस हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम मध्ये अडथळे निर्माण करण्याचा काम माणसाची माणसा माणसासारखा कार्यक्रम घ्या चुकून काही जे शब्द निघाले पैसा खाली त्या घाई असल उभा राहतो ते आई वडिला पिक्चर पाहतो का मी जे शब्द बोललो या त्या शब्दाच्या बाबतीत कोणाचे मन दुखली असतात पोलीस वाले त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना इतकं मारा का त्यांची हट्टी तुटून जाईल मारा त्यांना पहा हे सर्व लोक हाना त्यांना हाना हा चा हा हाना त्यांना हे खाली साय्या तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम तू राक्षस आहे का माणसाची अवलादे माणसा सारखा का कार्यक्रम घ्या जागावर बसून तुम्ही आनंद कार्यक्रम चालू होणार नाही त्याचा कार्यक्रम रद्द केला जाईल जे बसले कार्यक्रम सुरू होईल त्याचा कार्यक्रम रद्द केला जाईल ए खाली माहिती खाली तुला खाली असं उभं राहतो का तुझ्या आई वडिलांचा पिक्चर पाहतो का माहिती काल सिल्लोड शहरामध्ये रात्री गौतमी पाटलांची लावणीचा कार्यक्रम होता पुण्याचा आर्केस्ट्रा होता या कार्यक्रमामध्ये साठ ते पासष्ट हजार लोक आले आणि या परिस्थितीमध्ये काही विरोधी पक्षाचे पाच पंचवीस हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम फेल व्हावा कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि विशेषतः उध्वसतेला उधळण्याचा कामचा काही लोकांचा कट होता त्या पाच पंचवीस लोकांचा त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दलही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेन परंतु ही जी परिस्थिती आहे वीस हजार महिला होत्या लहान मुलं होते, होते पासष्ट हजार जनता होती अशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी हे जे केलेली हुल्लडबाजी आहे हे भविष्यामध्ये करून ही माझी हात जोडून त्यांनाही विनंती राहील शेवटी हा फेस्टिवल सिल्लोड शहराचा आहे आणि कोणत्याही गावामध्ये कोणत्याही शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरून महिला लहान लहान मुलं त्या कार्यक्रमाला येतात आणि कार्यक्रमावर आल्यानंतर ते सुरक्षित त्यांच्या जा घरी जावं आणि कार्यक्रम यशस्वी व्हावं यासाठी काही शब्दाचा वापर जे मी केला त्यावेळची परिस्थिती इतकी गंभीर होती तर कदाचित मी हे अशा पद्धतीने काही चुकून काही जे शब्द निघाले परंतु त्यावेळच्या परिस्थितीला कंट्रोल करण्यासाठी अजून आमचे सात दिवस कार्यक्रम आहे सात दिवसामध्ये अनेक कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमामध्ये आता आमच्याकडे आनंदनगरी आहे आनंदनगरीमध्ये सिल्लोड तालुक्याच्या महिला भगिनी लहान मुलं हे पंचवीस ते चाळीस हजारपर्यंत येतात दररोज हे सर्व शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम फेस्टिवलच्या माध्यमातून जंगीपट असल बैलगाडीची शर्यत असल खो खो कबड्डीचे गेम असेल किंवा इकडे कुस्ती असेल तिकडे क्रिकेट असेल अशा वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये आम्ही आमचे सिल्लोड तालुक्याचे कर्मचारी अधिकारी व्यापारी आणि विशेषतः शिवसेनेचे आमचे पुरे प्रमुख कार्यकर्ते सर्व नेते एकत्रित येतात आणि हा कार्यक्रम सिल्लोड शहराचा फेस्टिवल साजरा करतात माझी अजून सात दिवस कार्यक्रम चालणार आहे आपल्या माध्यमातून एकच विनंती राहील का भविष्यामध्ये अशा पद्धतीने कोणत्याही कार्यक्रमामध्ये काही हुल्लडबाजी करणाऱ्या लोकांना पाठवून त्या कार्यक्रमात जो सिल्लोड मध्ये होतोय त्या फेस्टिवलला गालबाट लावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये परंतु मी जे शब्द बोललो या त्या शब्दाच्या बाबतीत कोणाचे मन दुखले असतात तर परत एकदा मी त्याची खेद व्यक्त करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका